तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. आम्ही फील्डवर असतो, तुमच्यासारखं एसीमध्ये चिल्ड होत नसतो, सगळं लंडनला जमा केलं, मुंबईसाठी बाकी ठेवा असा टोला शिंदेंनी लगावलाय. ब्रिटनच्या पंतप्रधानांपर्यंत तुम्ही पोहोचलात तरी का असा टोला उद्धव ठाकरेंनी शिंदेंना लगावला होता.
होर्डिंग आणि बॅनरनी बरबटून टाकलेलं आहे, टाकलाय ना. आले कोण होते? ब्रिटनचे पंतप्रधान. स्वागत कोण करते? आपले उपमुख्यमंत्री. अरे तिथपर्यंत पोहोचलास तरी का, बोललास तरी का? पण आज म्हणजे सकाळी येताना पाहिलं, संजय राऊत चांगलं बोललेत. म्हणजे त्या बॅनरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्या ब्रिटनच्या पंतप्रधानांनीच मिंधे सेनेत प्रवेश केलाय की काय.
आमच्या इकडचे एक काही माणसं तुमच्याकडे येतात लंडनला, सारखी येतात, सारख्या फेऱ्या मारतात, जरा त्यांच्यावर लक्ष ठेवा. आणि तिकडं जाऊन आले, इकडं म्हणतात माझे हात रिकामे आहेत, माझ्या हातात काही देण्यासारखं नाही. कधी होतं सगळं तिकडे जाऊन जमा केल्यावर कसं राहणार? माझे हात दोन्ही भरलेले आहेत. या एकनाथ शिंदेचे हात दोन्ही मजबूत आहेत. हे देणारे हात आहेत, घेणारे नाही. हे लेना बँक नाही, देना बँक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.